नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हा सगळ्यांची माफी मागतो. त्याचं कारण म्हणजे असं आहे की काल मी एक व्हिडिओ टाकला होता की पूजा अशी सफेद साडीवर बसली विधवासारखी आणि पुढं माझ्या फोटोला हार चढवला आणि रडतीया. आणि तो व्हिडिओ आपल्या गाण्याच्या शूटिंगचा होता. आणि मग त्याच्यावरती मला एवढ्या कमेंट आल्या की बाबा <laughs> तू वाचल्या, आपल्याला वाचायलाच येत नाही, वाचणार कुठं.
पण मला सांगितलं फ्रेंड पण.
हा, तर त्याच्या खाली एवढ्या कमेंट आल्या आणि ताईचा पण फोन आला, वहिनींचा पण फोन आला. तुला आलता ना? काय म्हणल्या वहिनी?
असं नसतं करायचं, गळ्यातलं टिकली ती साडीच्या आतमध्ये टाकायचं असतं, काय होतंय त्याला.
हा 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 तर मला एवढंच सांगणं की तो फक्त एक ॲक्ट होता, ॲक्टिंग होती. आणि तेवढी जी आम्ही दोन तीन दिवस झालं मेहनत करतोय, तर ते मी रात्रभर बसून परत एडिटिंग केलं आणि आज सकाळी फायनल ते सॉन्ग आपलं यूट्यूब चॅनलला आलेलं आहे. जे की तुम्ही तो व्हिडिओ बघितला, ते काय होतं नक्की, कशासाठी आम्ही तसं केलं होतं, ते सगळं तुम्हाला समजेल या गाण्यामध्ये. जसं की तुम्ही मागं बघू शकता इथं भारत देश महान हे जे आम्ही गाणं बनवलंय बघा, ते फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला आहे. आणि या पण चॅनलला मी टाकणार आहे ते गाणं एक दुपारनं किंवा संध्याकाळनं, तर तुम्हाला तिकडे पण बघायला भेटेल, तिकडे पण बघायला भेटेल. नाहीतर आता बघायचं असेल तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो. तर आम्ही हे सगळा कुटाणा <laughs> असा कशामुळे केला होता ते तुम्हाला नक्कीच त्या गाण्याच्या माध्यमातून समजेल. आणि बऱ्याच लोकांनी मला असं वाटते की आता ते गाणं पण बघितलं असेल, ते पण आता त्यांनी पण खूप खूप छान छान कमेंट केले. तर आणि गाणं खरंच खूप छान झालंय, मला तर जाम आवडलंय, कारण मीच एडिट केलंय, मीच केले सगळे ॲक्टिंग शूटिंग, तरी मीच सकाळपासून आठ ते नऊ वेळा बघितलं गाणं. तर तुम्ही पण बघा आणि कसं झालं ते सांगा. पूजा पण माझ्याशी बोलत होती, तर कसं वाटलं तुला गाणं?
भारी.
काय फक्त भारी आईच्या गावात, म्हणजे मी मी एवढं राव शर्ट माझे ढगळे व्हायला लागले, ह्याच्यात अजून एक जण बसल, एवढं मी खराब झालोय गाणे बनवून आणि शूटिंग आणि एडिटिंग करून करून.
<laughs> अहो चांगलं की.
आणि हिचं डायरेक्ट एकच रिॲक्शन, कसं झालंय? भारी. काय भारी आहे गाणं, भारी आहे.
अहो गाणं. हा.
त्यात कोण काम केलं? तूच काम केलंय. आणि तुम्हाला सांगतो, हिच्याकडून ऍक्टिंग करून घेताना एवढा माझा जीव वैतागला, जसं की नेहमीच वैतागतो, तुम्हाला तर माहिती. तुम्हाला जे दिसतं व्हिडिओमध्ये ह्यांनी चांगली ऍक्टिंग केली असं केलं, पण त्याच्या पाठीमागं माझं हजार टक्के कष्ट असतं या. हा, तसं काढून घेणं, करायला लावणं, चुकलं तरी तीन तीन वेळा सांगणं, राग आला तरी पेशन्स ठेवणं, गप्प बसणं, म्हणजे सगळ्या गोष्टी बरोबर का नाही? हा आहे का नाही?
हा.
कृष्णाकडून काढून घ्यायचं, हिच्याकडून काढून घ्यायचं. आता ही एवढी बोला नाही का, बोला नाही, कारण ती हाय आजारी.
काय झालंय तुला रात्रीपासून?
अहो घसाही झालाय, हातपाय गाठायला लागले जास्तच का काय माहित.
काय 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 विशेष काय? घसा कशाने खराब झालाय?
काय माहित, रात्री पाणी पिले की कुठलं होतं काय माहित. म्हणजे फिल्टर झालं नव्हतं वाटतं पाणी.
कुठलं पाणी पिले? अच्छा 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 अच्छा. मग ती फिल्टरवाल्याला फोन करायचा, ये म्हणायचं, यात हातपाय घालून जा जरा थोडंसं, म्हणजे बघून जा जरा. आणि दुसरा विषय काय बोलायचा होता की हा सगळ्यात महत्त्वाचा एक विषय की कालच्या कमेंट कमेंटबद्दल ती दादा तुम्ही काही पण करा, कॉमेडी बनवा, रील्स बनवा, काही करा, पण असे काही व्हिडिओज बनवू नका. ठीक आहे, मला समजते तुम्हा सर्वांचं प्रेम आहे, असं अचानक बघितलं तर काहीतरी वेगळं वाटेल. मी थंबनेल पण तसाच ठेवला होता. आणि या पण हे जे गाणं आहे ना, या गाण्याच्या खाली पण अशा बऱ्याच कमेंट आल्यात की तुम्ही असे म्हणजे रडके सुडके चांगलं आहे सगळं, फक्त असं रडके सुडके व्हिडिओज काढत जाऊ नका. मी हे का काढला व्हिडिओ तुम्हाला सांगतो, कारण मी बसल्या बसल्या मला स्टोरी सुचली की मुलगा असतो तो पप्पाला प्रत्येक बड्डेला पप्पा त्याच्या वाढदिवसाला नसतो, ड्युटीवर असतो आणि मुलगा म्हणतो यावेळेस काही करून मला यावं लागेल, पण तो ड्युटीला जातो आणि तिकडं बॉर्डरवरती लढाई होती आणि तो शहीद झाला असं बातमी कळते, पण तो ॲक्च्युली शहीद नसतो झालेला. आणि नंतर म्हणजे मला याच्यातून काय दाखवायचं होतं, ज्यावेळेस त्या फौजीच्या फॅमिलीवरती संकट येतं, काळ येतो आणि त्याच्या त्या दुःखातून अचानक सुख भेटल्याच्या नंतर त्यांना किती आनंद होतो, ते मला ते दाखवायचं होतं आणि ते मी या गाण्यामध्ये दाखवले. तशी पूजाने ॲक्टिंग केली, करून घेतली आणि हा मी लय पूजा रड रड म्हणलं किती <laughs> हसायची, मला टेन्शन, रड म्हणलं तर बाय हसती या
पण रडली नाही बरं का मी. मी गळ्यातलं पण काढत नव्हते, तुम्हीच काढायला लावलं.
गळ्यातलं म्हणजे आता ते ॲक्ट दाखवायचं आहे म्हणल्यावरती त्या गोष्टी कराव्या लागतील आणि तुम्ही सर्वजण त्या गोष्टी काय असं मनावरती घेऊ नका की हे खरंच असेल म्हणून वगैरे, तर ते काय खरं नाही, आपलं बस दाखवलं आहे आणि स्टोरी आणि गाणं सगळंच चांगलं झालंय माझ्या दृष्टीने. तर तुम्ही पण बघा पटकन जाऊन, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देतो. आणि इथून पुढे मी असे गाणं, जसं मी मागचं एक गाणं बनवलं होतं विठ्ठलाचं, विठ देव माझा विठुराया, कृष्णाला बोलता येत नसतं आणि मग आम्ही वारीला जातो आणि वारीला गेल्याच्या नंतर कृष्णाला किडनॅप करून येतात, देव येतो साक्षात आणि कृष्णाला सोडवतो, तिथं दर्शन देतो, कृष्णाला बोलता येतं. असे स्टोरीचे मी गाणं बनवलं होतं, ते जरी बघायचं असेल तुम्हाला तर त्याची पण लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर ते पण थोडंसं असं इमोशनल, मला गाणी बनवताना थोडंसं कसं हॅपीपेक्षा इमोशनलच सुचतात थीम. बस मस्त माझं कॅरेक्टर कॉमेडी आहे, ॲक्टिंग करतो, कॉमेडी करतो, पण गाणे बनवायचं म्हणलं की मला इमोशनल स्टोऱ्या सुचतात. तशी मला ही इमोशनल स्टोरी सुचली, जशी विठुरायाची सुचली होती सुचली होती. याच्या आधी पण एक सुचली होती मला, पूजाला काय ती गैरसमज होतो, असं वाटतं की दुसऱ्या पोरीचा मुखा घेतो आणि हे निघून जाते वगैरे, बऱ्याच काय काय. <clears throat> मग मी जीव द्यायला जातो, बरंच काय काय होतं त्याच्यामध्ये. ते पण गाणं बघायचं असेल तर त्याची पण मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो. गाणे तसे भरपूर केले तर Pandurang Waghmare सॉन्ग असं जर केलं तर तुम्हाला माझे बरेच गाणे बघायला भेटतील. कृष्णाची पाहायची असेल तर कृष्णाची, पूजेची पाहायची असेल तर तुझे आहेत का? हां, ती माझ्याच बरोबर आहे.
नाही, मी वेगळी काय आवडत होणार पण.
हां, तर इथून पुढे मला असं वाटतं की हे गाणीच ब बनवणं बंद करावं, कारण तुम्हाला सगळ्यांना असं आवडतात पण त्याला पाहिजे तेवढ्या व्ह्यूज लाईक्स येत नाही. याच्या पाठीमागे माझे तीन दिवस गेले तर शूटिंगला आणि एडिटिंगला, गाणं बनवायला पैसे खर्च आले, शूटिंगला, ट्रॅव्हलिंगला येणं, म्हणजे पैशाचा काय विचारच केला नाही. तसे व्ह्यूज पण भेटत नाही. तर मी फक्त माझ्या आवडीसाठी करतोय, कारण मला पहिल्यापासून एक हिरो वगैरे बनायचं स्वप्न होतं, पण ते काय झालं नाही. आणि म्हणून मला जे वाटतं ते मी शूट करत असतो आणि यूट्यूबला टाकत असतो. बस हे तर कमीत कमी गाणं तुम्ही, माझी इच्छा आहे, मी त्याच्यावरती हे पण थंबनेलवरती लिहिले एक मिलियन, एक मिलियन तरी गाण्याला व्ह्यूज व्हावेत. ते फक्त तुमच्या हातामध्ये. तुम्ही सगळ्यांनी शेअर केलं गाणं, स्टेटसला ठेवलं तर नक्कीच प्रत्येक माणसाने, एका माणसाने दहा जणांना जरी शेअर केलं तरी माझ्या गाण्याला जरी मेन व्ह्यूज झाले पन्नास हजार तरी दहा गुणिले पन्नास बघा तुम्ही किती होतात, पाच पाच लाख होतील, I think पाच लाख व्ह्यूज होतील. आणि मग मी एकदा व्हायरल झालं तर होईल व्हायरल. ते पण म्हणलं बास करा आता, <laughs> लय झाली तुझी नाटके. तर चला तर चला इकडंच मी तुम्हा सर्वांना हे करतो, काय करतो, thank you पण म्हणतो आणि बाय बाय पण म्हणतो.
नाही, भारी झाले गाणं.
काय
तिकडं बघा किती वेळ झालं बघतोय सागर.
का काय घ्यायचं का, यायचं का, या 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 या. तर चला, आणि इथून पुढे आपले फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला कॉमेडीज व्हिडिओ वगैरे येतील जर रविवारी, आधीमध्ये पण येऊ शकतात. Bye bye. काय बोलायचं तो बोलते बोलते काय नाही, बोलतेच कधी तू आता लय बोलायला.
काय नाही, मी आमचा व्हिडिओ बघा तेवढा.
काय कुठं चालला गाव सोडून, कुठं असं किती कधी आला मग?
ते लायसन्स बहुतेक जराशी द्यायची त्याची.
फोन कर, काय अडचण आहे. चला बाय बाय.